हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं मस्त सुंदर प्रसन्न सकाळी स्वागत करत आहे. तर बघू शकताय पावसाळा जोरात सुरू झालेला आहे. माझ्या घराच्या बाजूला असलेलं जंगल मस्त घनदाट झालेलं आहे. डोंगराने मस्त अशी हिरवी शाल पांघरलेली आहे. जसं की आधीच्या गोष्टी कविता असायच्या, डोंगराने हिरवी शाल पांघरलेली आहे वगैरे वगैरे सगळं काही. तर या पद्धतीने घनदाट जंगल बाजूला तयार झालेलं आहे. खरंच पावसाळा हा आमच्यासाठी खूप सुंदर असा असतो, कारण बाहेरचं वातावरणच इतकं सुंदर असतं. कारण भरपूर प्रमाणात पाऊस इथे पडतो आणि खूप लवकर पडायला सुरुवात होते. आणि पावसाळा सगळीकडेच खूप जास्ती प्रमाणात आहे आता, काही इथेच आहे असं नाही आहे. त्यानंतर समोर जे तुम्हाला दिसतंय ते क्रिकेटचं स्टेडियम आहे, ज्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत ए पुढच्या येते एक दोन दिवसात शेअर करणार आहे. बघू शकता इथे मोर सकाळी खूप जोरजोरात ओरडत असतात, मोरांचा किलबिलाट चालू असतो. म्हटलं एक छोटीशी रीलसुद्धा शूट करावी, तर त्यामुळे मग मी छोटीशी रील शूट केलेली आहे. तुम्हाला Sneha_Sandip ऑफिशियल या इन्स्टा I डीवरती तुम्हाला बघायला मिळून जाईल. त्यानंतर म्हटलं चला स सकाळ सुंदर झालेलीच आहे, देवपूजासुद्धा मस्त होऊन जाऊ देत. तर मस्त अशी देवपूजा करून घेतली. बघू शकता या पद्धतीने माझी देवपूजेची मांडणी असते. देव्हारा माझा तुम्हाला तोंडपाठ झाला असेल, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आज अजून सकाळी सकाळी फुलं आणायला कोणी गेलेलं नव्हतं, त्यामुळे देवपूजा झालेली होती, देवांना फुलं व्हायचे राहिले होते. तर सगळं जे आहे ते स्वामींमुळे आहे माझं, मला असं वाटतंय. कारण महादेवाने जितकी माझी साथ दिली आहे ना, तितकंच स्वामींनी मला आधार दिला आहे हे मला माहिती आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मी सकाळी करून घेत असते आधी, कारण सकाळी सकाळी देवपूजा केली ना की मला माहिती आहे की शंभर टक्के माझा पूर्ण दिवस अगदी सुखात आनंदात जाणार आहे, मस्त असा जाणार आहे. त्यामुळे सकाळी प्रथमतः मी देवपूजा करून घेते. सकाळी जर गडबड असेल बाकीची काही, म्हणजे नाश्ता जेवण वगैरे काही, तर ते मी आधी बाकीची कामं उरकून घेत असते. त्यानंतर शांततेत निवांत अशी देवपूजा करत असते. मस्त असा सकाळी दिवा लावला ना, हा दिवा माझा संध्याकाळी, म्हणजे जर सकाळी आठला मी दिवा लावला तर हा दिवा रात्री बारापर्यंतसुद्धा चालू शकतो, जर कमी ज्योत असेल तर. त्यानंतर आज सकाळीच मी बघितलं की अरे वा, म्हटलं ब्रह्मकमळाला दुसरी कळी येते आपल्याकडे. पहिल्या कळीचा मी शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, फुल व्हिडिओसुद्धा शेअर करणार आहे. तर बघू शकताय मस्त अशी ब्रह्मकमळाला कळी आलेली आहे. आणि मी चार वर्ष झालं या गोष्टीची वाट बघत होते आणि आत्ता ती कुठेतरी पूर्ण होती असं मला वाटतंय. म्हणजे अक्षरशः आत्ता काही दिवसांपूर्वी म्हणजे होळीच्या दरम्यान माझ्या स्वप्नात आलेलं की अख्खं झाडच्या झाड ब्रह्मकमळांनी भरलेलं आहे आणि आता तीच काही ती काहीशी स्थिती आहे, पूर्ण झाडाला कळ्या लागल्या आहेत. त्यानंतर दुपारून मस्त चमचमीत मिसळ केलेली होती, तर आम्ही सगळ्यांनी मिसळ खाल्ली.
घरच्या घरी काहीतरी करावं म्हटलं. बाहेर खूप जोराचा पाऊस चालू आहे आणि घरात बसून बसून कंटाळा येतो किंवा चमचमीत खावं असं वाटतं, त्यासाठी सगळं काही. त्यानंतर आज मी दोन तीन ब्लँकेट धुवून घेतले होते. म्हटलं आज थोडासा पाऊस उघडला आहे तर ही गोष्ट करून घ्यावी. त्यामुळे मग दुपारी आलेले मस्त सकाळचं जसं कोवळं ऊन पडतं त्या पद्धतीने ऊन पडलेलं होतं. आभाळ मोकळं दिसत होतं, पण कधी तो पाऊस येऊन पडेल सांगता येत नाही. <clears throat> तर त्यामुळे मी ब्लँकेट वगैरे धुवून घेतलं होतं आणि टेरेसवरती बघण्यासाठी आलेले की पाऊस येतो आहे की नाही. बारीक बुरबुर येऊन गेली आहे आधी, पण ब्लँकेट काही ओलं झालेलं नाही आहे. बघू शकताय बाजूचं वातावरण, जसं की तुम्हाला सकाळी दाखवलं होतं. बरंच घनदाट जंगल झालेलं आहे बाजूला. त्यानंतर थोडासा गॅसचा वास येत होता. मैत्रिणींनो, आपण दुर्लक्ष करतो पण याकडे दुर्लक्ष करू नका. तुम्हाला ज थोडा जरी गॅसचा स्मेल येत असेल तर तो का येतो आहे, कशामुळे येतो आहे याचा शोध घ्या. थोडंसं गॅस लिकेजचा प्रॉब्लेम होत होता घरात, पण थोडक्यात वाचलं हे सगळं असं आपण म्हणू शकतो. कारण गॅसची नळी लीक होती आणि त्यातनं गॅस येत होता म्हणून खूप जास्त प्रमाणात वास येत होता. म्हणून मग मी हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून त्यांना घरी बोलवून घेतलं. त्यांच्याकडनं गॅसचं जे जे काम होतं ते करून घेतलं. दुर्लक्ष अजिबात करू नका, या गोष्टींकडे लक्ष द्या. त्यानंतर ते गॅसवाले येऊन जात आहेत तोच इकडे धो धो पाऊस सुरू झालेला होता बऱ्यापैकी. कारण आजकाल सगळीकडेच असा पाऊस पडतो आहे. आत्ता दिसतंय थोडं एकदम बारीक बुरकं दिसतंय, पण नंतर इतका पाऊस येतो ना की व्हिडिओ काढायला बाहेर जायलासुद्धा चान्स राहत नाही. पण तेवढ्यापुरताच येतो आणि त्यानंतर तो पाऊस उघडूनसुद्धा जातो. बघू शकताय शिवमच्या पप्पांच्या कंपनीत संध्याकाळी सात वाजता हे असं दिसत होतं. मी म्हटलं असं का होत असेल, तर माझ्या सासूबाई म्हटल्या की संध्याकाळी सांज खुललेली असते. हा टायमिंग साधारण संध्याकाळी पावणे सात ते सातचा आहे. संध्याकाळी सात वाजेपर्यंत एवढा उजेड राहत नाही, पण आज का हा उजेड होता हे मलाच कळालं नाही. लख्ख अशा संध्याकाळी साडेचार पाच वाजता जो उजेड असतो ना तो ह्या टायमिंगला उजेड होता. आणि मस्त असे ढग डोंगरावरती आलेले होते. खरंच खूप सुंदर वाटत होतं हे दृश्य. मला तर असं वाटतं की आजचा अर्धा दिवस मी टेरेसवर घालवलेला आहे, कारण खूप छान वाटत होतं. त्यानंतर संध्याकाळचं जेवण वगैरे बनवून झालं, सगळं काम आटोपलं. त्यानंतर मग माझी एक सवय तुम्हाला माहिती असेल, ज्या दिवशी मी सगळा किचन ओटा वगैरे स्वच्छ करते त्या दिवशी गॅसची पूजा करत असते. मला असं वाटतं, म्हणजे काही ठिकाणी मी वाचलेलं होतं की गॅसची पूजा केल्याने अन्नपूर्णा मातेचा आपल्या किचनमध्ये वास असतो. आपण म्हणतो की जेवण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, किचनमधल्या गोष्टी ही अन्नपूर्णा माता बघत असते. तर त्यांची सेवा म्हणून मी ही छोटीशी गोष्ट करत असते. त्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की हळदीचा ट्रेंड किती चालू आहे. तर त्यामुळे मग मी एक छोटे छोटे दोन व्हिडिओ बनवून बघितले. ते व्हिडिओ तुम्हाला इंस्टाग्रामला Sneha_Sandip ऑफिशियल या इन्स्टा I डीवरती बघायला मिळतील. पहिल्यांदा असं झालं, बघू शकताय तुम्ही.
त्यानंतर लाईट आपोआप बदलतो. खरोखर आहे हे, खरं खरंच लाईट बदलतो, बघू शकता. खरं तर ते शूट करता आलं नाही मला, त्यामुळे मी परत ती रील शूट केली. पण शिवमला खरंच खूप छान मस्त आनंद वाटत होता. बघू शकताय, परत मी ती रील शूट केली आणि शेअर केलेली आहे. तर काही गोष्टी आहेत छोट्या छोट्या, मी प्रयत्न म्हणजे ट्राय करत असते की मला करता येतात का, जमतं आहे का, बघू करून. तर बघू शकताय, खरं तर ही हळद जेव्हा पडते ना त्यावेळेस ते स्लो मोशन केलेलं असतं, त्यामुळे ती हळद हळूहळू पडताना दाखवलेली असते. कारण आणि ती पडताना पटकनच पडते, पण व्हिडिओमध्ये रीलमध्ये स्लोमो दाखवलेलं असतं. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं की आधी एक ब्रह्मकमळाची कळी येऊन गेलेली होती, तर तिचा पहिल्या दिवशीचा हा व्हिडिओ मी घेतलेला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ती कळी अशी दिसत होती. त्यानंतर तिसऱ्या दिवशी ती कळी मला अशी दिसत होती. त्यानंतर चौथा दिवस, त्यानंतर पाचवा दिवस. हे सगळे छोटे छोटे व्हिडिओ मी घेऊन ठेवलेले आहेत, कसा तो व्हिडिओ होता त्याचा. सहाव्या दिवशी ती कळी अशी दिसत होती. सातव्या दिवशी बऱ्यापैकी मोठी झालेली होती ती कळी. खरं तर साधारण मला असं वाटते की ब्रह्मकमळाची कळी ते फूल हे रूपांतर होण्यासाठी साधारण एक महिन्याचा कालावधी जातो. कारण आत्ता जी कळी येते, फूल येत आहे, तर त्याच्या त्याचा विचार करता, त्याचा हे बघता ही कळी नवव्या दिवशी खुललेली नाही आहे. ते कळी मोठी होण्यासाठी फार वेळ गेलेला आहे. आणि त्यानंतर ही कळी एवढे दिवस म्हणजे साधारण एक महिना मी लिहून ठेवलं आहे आत्ताचं. त्यानंतर ते फूल खुलल्यानंतर म्हणतात की रात्री बारा वाजता त्याची पूजा करायची असते. तर मी त्याची पूजा वगैरे करून घेतली. शिवमचे बाबा घरी नसल्यामुळे मला ते फूल देवाला वाहता आलं नाही, मग म्हणून मी ते फूल झाडावरतीच ठेवलेलं होतं. किती सुंदर म्हणजे या वेळेची, या क्षणाची मी अगदी मनापासून आतुरतेने खूप जास्त वाट बघत होते आणि तो दिवस फायनली देवाने मला दिला. असंच देव माझी सगळी स्वप्न पूर्ण करेल याचा मी हे करते. आणि आजचा तुम्हाला छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून मला नक्कीच सांगा तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटत आहेत ते. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.